नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष. आ.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी R J Nisha Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण व्यक्तिविशेष हे सत्र ऐकत असतो. त्यामध्ये आपण सामाजिक, कला, विज्ञान, क्रीडा अशा सर्व प्रकारच्या क्षेत्रांमध्ये ज्या व्यक्तींनी त्यांची उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे आणि त्यांच्या कामगिरीचा सर्वत्र ठसा उमटवला आहे, अशा सर्व थोर व्यक्तींची माहिती व जीवनगाथा व्यक्तिविशेष या सत्रात जाणून घेत असतो. चला तर मग आज आपण जाणून घेऊया अशाच एका थोर व्यक्तीची जीवनगाथा, ज्यांचे नाव आहे श्रीधर फडके. श्रीधर फडके यांचा जन्म नऊ सप्टेंबर एकोणीसशे पन्नास रोजी मुंबई येथे झाला. आता जाणून घेऊया श्रीधर फडके यांचे सुरुवातीचे जीवन. श्रीधर फडके हे प्रसिद्ध मराठी गायक आणि संगीतकार सुधीर फडके आणि गायिका ललिताबाई फडके यांचे पुत्र आहेत. त्यांनी डी जी रुपारेल कला महाविद्यालयातून विज्ञान आणि वाणिज्य शिक्षण पूर्ण केले आणि नंतर एकोणीसशे सत्तरच्या दशकात अमेरिकेतील माहिती तंत्रज्ञानात पदव्युत्तर पदवी प्राप्त केली. नंतर ते एअर इंडियामध्ये सामील झाले. दोन हजार नऊमध्ये ते एअर इंडियामधून कार्यकारी संचालक I T म्हणून निवृत्त झाले. त्यांनी संगीताचे कोणतेही औपचारिक प्रशिक्षण घेतले नाही. श्रीधर फडके जेव्हा पदव्युत्तर शिक्षणासाठी अमेरिकेत होते तेव्हा त्यांनी देवाचिये द्वारी या भक्तिगीतासाठी पहिले सूर रचले. सुधीर फडके यांनी हे गाणे ऐकले आणि त्यांना ते प्रचंड आवडले. सुधीर फडके यांनी अमेरिकेतील त्यांच्या एका कार्यक्रमात हे गाणे गायले. नंतर हे गाणे सुरेश वाडकर यांच्या आवाजात ओंकार स्वरूप या मराठी अल्बमसाठी रेकॉर्ड केले गेले. यानंतर जाणून घेऊया श्रीधर फडके यांचे जीवनकार्य. श्रीधर फडके यांनी संगीत दिग्दर्शक म्हणून आपल्या कारकिर्दीची सुरुवात लक्ष्मीची पाऊले या मराठी चित्रपटातून केली. या चित्रपटासाठी सुधीर फडके संगीत देतील असे आधी ठरले होते, पण दिग्दर्शकाने श्रीधर फडके यांनी संगीतबद्ध केलेल्या फिटे अंधाराचे जाळे या मराठी गीतातून या गाण्याचे सूर ऐकले. त्यांना हे सूर खूप आवडले आणि त्यांनी हे गाणे चित्रपटात समाविष्ट करण्याचा निर्णय घेतला.
नंतर असे ठरले की या चित्रपटातील सर्व गाणी श्रीधर फडके यांनी संगीतबद्ध करावीत. त्याच सुमारास त्यांची अमेरिकातील स्थित असलेली कंपनी नीलम ऑडिओ अँड व्हिडिओच्या निर्मात्याशी भेट झाली आणि त्यांनी दोघांनीही त्यांच्या दहा रचनांची मराठी कॅसेट तयार करण्याचा निर्णय घेतला. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये अमेरिकेतील स्वरवेल या नावाने ती प्रदर्शित झाली. यानंतर जाणून घेऊया श्रीधर फडके यांना मिळालेले पुरस्कार. संगीतकार श्रीधर फडके यांनी अनेक हिंदी, मराठी चित्रपटांना संगीत दिले आहे. मराठीतील लक्ष्मीची पाऊले, हृदयस्पर्शी, घराबाहेर, वारसा लक्ष्मीचा, पुत्रवती, लेकरू अशा अनेक चित्रपटांसाठी संगीत रचनाकार म्हणून त्यांना पुरस्कार प्राप्त झाले. श्रीधर फडके नियमितपणे जगभरात मैफिली सादर करायचे. त्यांच्या काही मैफिली खूप प्रसिद्ध आहेत. त्यापैकी काही मराठीतील ऋतू हिरवा, बाबूजींची गाणी, गीतरामायण, गीतरामायणातील काही प्रसिद्ध गीते, फिटे अंधाराचे जाळे यासारखे मराठी गीते, त्यानंतर मराठीतील ओंकार स्वरूपा या प्रकारची भक्तिगीते यासाठी त्यांना पुरस्कार प्राप्त झालेला आहे. श्रीधर फडके यांनी त्यांच्या रचनांसाठी अनेक प्रतिष्ठित पुरस्कार जिंकले आहेत. त्यामध्ये या सर्व गाण्यांसाठी त्यांना पुरस्कार समाविष्ट करण्यात आलेले आहेत. वारसा लक्ष्मीचा या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट संगीतासाठी फिल्मफेअर पुरस्कार एकोणीसशे चौऱ्याण्णव साली मिळाला. त्यानंतर पुत्रवती या चित्रपटासाठी त्यांना एकोणीसशे शहाण्णव साली फिल्मफेअर पुरस्कार सर्वोत्कृष्ट संगीतासाठी प्राप्त झाला. त्यापुढे दोन हजार साली फिल्मफेअर पुरस्कार मराठीतून लेकरू या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट संगीतासाठी त्यांना पुरस्कार प्राप्त झाला. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे नऊ सप्टेंबर आणि आज श्रीधर फडके यांचा जन्मदिन आहे. त्यानिमित्ताने आपण त्यांच्याविषयीची सविस्तर माहिती नुकतीच जाणून घेतली आहे आणि मला खात्री आहे की ही माहिती तुम्हाला सर्वांना नक्कीच आवडली असेल. याबद्दल तुम्हाला काही अभिप्राय म्हणजेच फीडबॅक द्यायचे असतील तर त्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. तसेच तुम्ही ऑडिओ किंवा मेसेज स्वरूपातही तुमचे फीडबॅक आम्हाला पाठवू शकता व याचबरोबर तुम्ही Spotify music app, radio public, Anchor F M आणि गुगल पॉडकास्ट यावर देखील आमचं व्यक्तिविशेष हे सत्र ऐकू शकता. विद्यार्थी मित्रांनो, यापुढेही हे सर्व कार्यक्रम असे सुरू राहतील. तत्पूर्वी मी आरजे निशा तुम्हा सर्वांची रजा घेते. पुन्हा भेटू व्यक्तिविशेष या सत्रात आणि जाणून घेऊया अशाच एका थोर आणि ज्येष्ठ व्यक्तीची जीवनगाथा. धन्यवाद.